न्यूयॉर्कमध्ये जोहरान ममदानी महापौर, मुंबईतही ममदानी पॅटर्नची चर्चा. महापौर पदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा. भाजपच्या खान महापौर पदाच्या प्रचाराला आदित्य ठाकरेंच्या रूपानं प्रत्युत्तर देणार का, याकडे लक्ष. ये अंदर की बात है, फडणवीसांच्या वक्तव्यानंतर ठाकरेंचा हल्लाबोल. अरे ही बनियांची जाहिरात आहे का, ठाकरेंचा खोचक सवाल. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांची मागणी. तर चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल, बावनकुळेंची माहिती. मंत्री प्रताप सरनाईकांनी 200 कोटींची जागा 3 कोटींत घेतली, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. सरनाईकांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेसाठी जागा घेतल्याचा आरोप, तर वडेट्टीवारांनी कागदपत्रांसह पुरावे द्यावे, सरनाईकांचं आव्हान. 2026 मध्ये शरद पवार कुठून निवडून येणार, गोपीचंद पडळकरांकडून राष्ट्रवादीला चिमटा. 10 आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही, पवारांना टोला. 8 डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन. 8 ते 19 डिसेंबरपर्यंत अधिवेशनाचं कामकाज चालणार. विधानभवन सचिवालयाने कामकाज 28 नोव्हेंबरपासून सुरू होणार. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा नुकसान पाहणी दौऱ्याचा आजचा चौथा दिवस. Parbhani Jalna दौऱ्यानंतर जालन्यात पत्रकार परिषद. संभाजीनगरमध्ये सभेनं दौऱ्याची सांगता होणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षानं बजावली नोटीस. रुपाली चाकणकरांविरोधात आंदोलन केल्यानं नोटीस. शिस्तभंगाची कारवाई का करू नये, ठोंबरेंना सवाल. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचे, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, मंत्री राधाकृष्ण विखेंचं वादग्रस्त विधान. विखेंच्या वक्तव्यानं नवा वाद पेटला. मुंबईतल्या भाजपच्या माजी नगरसेवकांची धाकधूक वाढली. निवडून येण्याच्या निकषावर मिळणार तिकीटं. येत्या 15 दिवसात भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामाचा आढावा घेत रिपोर्ट तयार केला जाणार. कोल्हापुरात हिवाळी अधिवेशनाच्या तयारीवर कमीत कमी खर्च करा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या सूचना. राजन पाटील यांनी माझ्यावर आरोप करण्यासाठी उमेश पाटलांकडून महिलेला 50 लाखांची ऑफर. मोहोळचे माजी आमदार यशवंत मानेंचा उमेश पाटील आणि राजू खरेंवर गंभीर आरोप.